आजकाल सकाळी उठल्यावरती मला पाहिल्यावर आरसा हसत नाही आजकाल सकाळी उठल्यावर मला पाहिल्यावर आरसा हसत नाही नुसतं हसल्याने काही आनंद मिळत नसतो हे आयुष्यालाही कळलंय बाकी आयुष्य तसं ठीक चाललंय म्हटलं तर हमसून रडावं असं काही नाही हिरिरी आयुष्याला भिडावं असं काही नाही आयुष्यात काहीच मिळवलं नाही असंही नाही पण सुक्याबरोबर ओलंही जळलंय बाकी आयुष्यात तसं ठीक चाललंय तशी त्याला आवडते वगैरे म्हणे मी करतो सोशल मीडियावर माझी स्तुती भीती होतात आमच्या वर्षातलं चार पेटी पण असंही नाही की मी रोज भेटत नाही म्हणून त्याचं काही बिघडलं आहे बाकी आयुष्य तसं ठीक चांगलं आहे मी कधी कोणाच्या मागे लागत नाही आणि कोणी माझ्या मागेही लागलेलं मला आवडतही नाही पण त्याच्या मागे मी आणि माझ्या मागे त्यानं फिरत राहावं असं माझं आणि सुखाचं मात्र बहुधा ठरलं आहे बाकी आयुष्य तसं ठीक चांगलं आहे तसे ओळखतात चार लोक मला अगदीच काही केलं नाही आयुष्यात असंही नाही पण कोणी मागे धावत येईल माझ्यावर जीव ओवाळून टाकेल म्हणावं तर तसंही नाही त्या चांदण्या तो मोरपीस वगैरे जुन्या पुस्तकांच्या पिवळ्या पानात उरलंय मगाच्या फांदीवर एक स्वप्न उगवलं होतं ते तुझ्या वाटेवर पुरलंय बाकी आयुष्य तस ठीक चाललंय काही दुःख सांगता येत नाही मनातही ठेवता येत नाही एखाद्या लवाळीसारखं रुतत राहत अश्वत्थाम्याच्या जखमेसारखं आयुष्यभर कपाळावर सलत राहत कुणीतरी माझ्या आनंदाचं पान माझ्याही नकळत बदललंय कुणीतरी माझ्या आनंदाचं पान माझ्याही नकळत बदललंय बाकी आयुष्य तसं ठीक चांगलं